नमस्ते दर्शक हो, चला इंग्लंडचं सौंदर्य आणि वैभव बघायला. हे इंग्लंडचं सौंदर्य बघत बघत आता आपण उत्तर इंग्लंडमध्ये लिव्हरपूल येथे आलेलो आहोत. आपल्याला आज लिव्हरपूल बघायचं आहे. लिव्हरपूलमधली प्रेक्षणीय स्थळं बघायची आहेत. हे लिव्हरपूल नावाचं शहर इथल्या संग्रहालयांसाठी, इथल्या फुटबॉलच्या मैदानासाठी आणि इथले असलेल्या एका मोठ्या बंदरासाठी प्रसिद्ध आहे. हे लिव्हरपूल आज आपल्याला बघायचं आहे. लिव्हरपूल बघायला आरंभ करण्यापूर्वी आम्ही लिव्हरपूलपर्यंत बोल्टनपासून कसे आलो त्याची थोडीशी क्षणचित्र मी तुम्हाला दाखवतो आणि मग आपण लिव्हरपूल बघायला आरंभ करूयात.
आज आहे दिनांक 9 सप्टेंबर 2025. आम्ही आता बोल्टनमधून लिव्हरपूल येथे फिरायला निघालेलो आहोत. चिन्मयच्या स्टारबक्समध्ये आम्ही जाणार, तिथे त्याला भेटणार आणि त्याला घेऊन पुढे ट्रेननी लिव्हरपूलला जाणार आहोत. चला लिव्हरपूलला जाऊयात. बोल्टन कॉलेजची अजून एक बिल्डिंग म्हणजेच बोल्टन युनिव्हर्सिटीची अजून एक बिल्डिंग. अशा वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीच्या बिल्डिंग पसरलेल्या असतात. बोल्टनमधलं एक जुनं चर्च आहे. हे चर्च विकायला आहे अशी पाटी इथे लावली काल आम्हाला दिसली. अशी जुनी चर्च सुद्धा इथे विकत मिळतात आणि अशा जुन्या वास्तूंमध्ये बाह्य रूप न बदलता आतमध्ये बदल करून त्यामध्ये स्टॉल किंवा मॉल किंवा जे काय करायचं असेल ते लोक करतात, पण बाह्य रूप मात्र इथले लोक प्रत्येक वास्तूचं जतन करतात. या चर्चच्याच बाजूला उजवीकडे जर बघितलं तर तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो, आचारी रेस्टॉरंट, आपलं भारतीय रेस्टॉरंट बोल्टनमध्ये. आता जे आपल्याला दिसतंय हे बोल्टन इंटरचेंज आहे. म्हणजे आपल्या इथलं स्वारगेट किंवा शिवाजीनगर ही जी स्थानकं आहेत तसं इंटरचेंज आहे. इथे बस स्थानक सुद्धा आहे आणि रेल्वे स्थानक सुद्धा आहे. इथून लोक चेंज करून जातात म्हणून याला इंटरचेंज म्हटलं जातं. आता आम्ही बोल्टन रेल्वे स्टेशनवरती आलेलो आहोत. हे इथलं रेल्वे स्टेशन आहे आणि इथून आम्ही बोल्टनवरून लिव्हरपूलला जाणार आहोत. रेल्वे आलेली आहे, समोर आपल्याला दिसते ही इथली रेल्वे आहे. फक्त 3 डबे आहेत. बोल्टन टू लिव्हरपूल जाणारी या रेल्वेला फक्त 3 डबे आहेत, 3 किंवा 4 डबे आहेत. आम्ही आता बोल्टन ते मँचेस्टर या छोट्या रेल्वेमध्ये बसून निघालेलो आहोत मँचेस्टरला. आम्ही मँचेस्टरच्या जवळ आलेलो आहोत आणि तुम्ही आता बाहेर बघू शकता, आम्हाला उंच इमारती मँचेस्टरमधल्या दिसायला सुरुवात झालेली आहे. 20-25 माळ्याच्या इमारतीसुद्धा आम्हाला इथे मँचेस्टरमध्ये दिसत आहेत. आम्हाला ट्रेन बदलायची होती म्हणून आम्ही एका ठिकाणी उतरलो होतो. अतिशय सुंदर दृश्य दिसलं म्हणून तुम्हाला काही सेकंदाचा शॉट दाखवत आहे. खूप छान वाटतंय. मँचेस्टर पिकाडिली स्टेशन, इथून आम्ही आता लिव्हरपूलची ट्रेन पकडणार आहोत. आम्ही आता पळत येऊन मँचेस्टरला जाणारी एक एक्सप्रेस पकडली आहे. ही एक्सप्रेस जरा बरी दिसते आहे, छानपैकी सजावट केलेली आहे आणि स्वच्छता तर आहेच. मँचेस्टर येथून लिव्हरपूलला जाताना आम्ही मिडलँड रेल्वेने पुढे निघालेलो आहोत. आजूबाजूला अशी छोटी छोटी गावं दिसत आहेत, शेती दिसते आहे, पण सगळ्या बाजूनी संपूर्ण समर सीझन असूनही हिरवाई सगळीकडे दिसते आहे. आम्ही इंग्लंड फिरण्याचा आनंद घेतो आहोत.
इंग्लंडमधली शेती पहा. आता समोर तुम्हाला काही मेंढ्या सुद्धा चरताना दिसत असतील. ही इंग्लंडमधली शेती आहे. आपल्याकडे जशा वंदे भारत आहेत तशी इथली अवंती वेस्ट कोस्ट आधुनिक रेल्वेही दिसत आहे. बुलेट ट्रेन सारखा तिचा पुढचा आणि मागचा भाग आहे. तुम्ही बघू शकता बुलेट ट्रेन सारखी दिसणारी ट्रेन ही बहुतेक सुपरफास्ट ट्रेन असावी. आता आपण जो बघत आहोत हा लिव्हरपूल मधला एक टाउन हॉल आहे. ही ऐतिहासिक इमारत आहे. या ऐतिहासिक इमारतीमध्ये इथे पूर्वी कोर्ट चालायचं, इथलं म्हणजे न्यायालय चालायचं असं इथे माहिती पत्रकामध्ये लिहिलेलं आहे. समोर दोन मोठ्या आकाराचे सिंह केलेले आपल्याला दिसतात आणि प्रचंड मोठी अशी ही जुनी एक वास्तू आहे जी आपल्याला पटलावरती दिसत आहे. या टाउन हॉलच्याच उजव्या हाताला आपण जर बघितलं तर समोर एक टॉवर बनवलेला दिसतोय आणि त्या टॉवरवरती या पोलच्या मागच्या बाजूला तुम्ही बघा, इथे तुम्ही बघत राहा, मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो. या पोलवरती उंच पोल आहे आणि त्याच्यावरती एक पुतळा लावलेला आहे. हा पुतळा ड्यूक ऑफ वेलिंग्टनचा पुतळा आहे. परत मी थोडंसं झूम आउट करतो. त्याच्या आजूबाजूला असलेलं लिव्हरपूल शहर बघू शकता तुम्ही. इथे समोरच लिव्हरपूल रेल्वे स्टेशनला जाण्याचा मार्ग आहे. हा संपूर्ण परिसर, इथे पर्यटक आल्या आल्या पहिले ह्या स्थळाला भेट देतात. समोर एक मॉन्युमेंट आहे, मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवेनच, पण त्याच्या आधी या बाजूला असलेले दोन सिंह तुम्ही बघू शकता. त्याच्या मागे एक घोड्यावर अश्वारूढ पुतळा आहे आणि मागच्या बाजूला रेडिओ सिटीचं इथं प्रक्षेपण केंद्र आहे. समोर हा जो टॉवर तुम्हाला दिसतोय हा टॉवर रेडिओ सिटीचं प्रक्षेपण केंद्र आहे लिव्हरपूलसाठीचं. आणि या टाउन हॉलच्या समोर सुद्धा एक प्राचीन इमारत मला दिसते आहे. अतिशय प्राचीन इमारत इथे सुद्धा आहे. इंग्लंडसाठी लढताना आपल्या प्राणाची आहुती दिलेल्या सैनिकांच्या स्मरणार्थ हे समोरचं मॉन्युमेंट बनवलेलं आहे. मी थोडासा जवळ जातो आहे म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल आणि त्याच्यावर काय लिहिलेलं आहे ते तुम्हाला वाचता सुद्धा येईल. सैनिकांच्या स्मरणात बनवलेलं हे स्मृती स्थानक आहे. आता ह्या टाउन हॉलच्या समोर डाव्या बाजूला जसा एक अश्वारूढ पुतळा आहे तसाच अश्वारूढ पुतळा आपल्याला उजव्या हाताला सुद्धा बघायला मिळतो. बहुतेक हे साधे सैनिक असावेत, प्रतिकात्मक म्हणून त्यांना इथे लावलेलं आहे. आता ह्या मॉन्युमेंटच्या मागे मी तुम्हाला जाऊन दाखवतो, स्मृतिचिन्हाच्या मागे जाऊन दाखवतो. प्रचंड आकाराचे, भले मोठ्या आकाराचे पिलर्स इथे बनवलेले आहेत, स्तंभ बनवलेले आहेत. जवळपास 4 मजले उंचीचे हे स्तंभ आहेत आणि त्याच्यावरती नक्षीकाम केलेलं आहे आणि वरती त्यांचा युनियन जॅक फडकतो आहे. ही आहे इथली अतिशय प्राचीन अशी वास्तू किंवा ऐतिहासिक वास्तू आपण त्याला म्हणू शकतो. हे बघायला लोक इथे भरपूर येत असतात. आपल्या इंग्लंड प्रवासातल्या पहिल्या चलचित्रापासून मी तुम्हाला सांगत आलोय की इंग्लंडमधले लोक त्यांच्या प्राचीन इमारतींचं बाह्यरूप जसंच्या तसं जपतात आणि आतमध्ये आधुनिकता त्याच्यामध्ये आणतात. खाली तुम्ही इथे बघू शकता, खाली नवीन दुकानं वगैरे झालेली तुम्हाला दिसतील. जुन्या इमारतींची डागडुजी अशा पद्धतीने केली जाते आणि ह्या अशा प्रकारच्या जुन्या इमारती जपणं ही यांचा छंद आहे असं म्हणावं लागेल, कारण अशा जुन्या इमारती आम्हाला इंग्लंडमध्ये खूप बघायला मिळाल्या.
आत्ता जो आपण टाउन हॉल बघितला त्याच्या समोरच हे एम्पायर थिएटर आहे, म्हणजे नाटकाचं थिएटर. आपल्याकडे पुण्यामध्ये टिळक स्मारक मंदिर, भरतनाट्य मंदिर किंवा गडकरी रंगायतन ठाण्यामध्ये आहेत, तसे यांचं एम्पायर थिएटर हे आहे. हे 1870मध्ये बांधलेलं थिएटर आहे, 1870. आता आपण हा लिव्हरपूलमधला टाउन हॉल बघितला होता. त्या टाउन हॉलच्या समोरच जर आपण बघितलं, थोडंसं बाजूला म्हणजे उजव्या हाताला जर बघितलं तर वॉकर आर्ट गॅलरी म्हणून ही समोरची इमारत आहे. या आर्ट गॅलरीमध्ये 1817 पासूनची पेंटिंग्स ठेवलेली आहेत आणि 1860 साली ही इमारत बांधलेली आहे. ही आर्ट गॅलरी आहे, वॉकर आर्ट गॅलरी liverpool. आमच्याकडे मर्यादित वेळ असल्यामुळे आम्ही आतमध्ये जाऊन तुम्हाला आर्ट्स किंवा तिथली पेंटिंग्स दाखवत नाहीये. फक्त इथे आल्यावर तुम्ही हे बघू शकता, म्हणून मी तुम्हाला बाहेरनं जे जे काय आम्हाला बघायला मिळेल ते पटापट दाखवत जाणार आहे. आत्ता जी आपण आर्ट गॅलरी बघितली त्याच्या बाजूलाच काउंटी सेशन हाऊस आहे. ही इमारत 1882 साली बांधलेली आहे. लिव्हरपूलमधल्या ह्या सगळ्या प्राचीन इमारती असल्यामुळे यांचा इतिहास सांगण्यासाठी इथे गाईडसुद्धा उपलब्ध असतात. परदेशी आणि स्थानिक पर्यटक आलेले आहेत आणि त्यांना तो गाईड माहिती सांगतो आहे या संपूर्ण परिसराची आणि प्रत्येक इमारतीची. आता आपल्याला झाडाच्या मागे जी दिसती आहे ही जुन्या काळातली म्हणजेच 100-150 वर्षापूर्वीची लायब्ररी आहे. पुन्हा एकदा आठवण करून देतो, आपण उत्तर इंग्लंडमधील लिव्हरपूल नावाच्या शहरामध्ये आहोत. हे पण प्राचीन शहर आहे. कला, संस्कृती आणि जुन्या इमारती आणि बंदर यासाठी प्रसिद्ध असलेलं हे शहर आहे. आत्ता आपण ही गोल लायब्ररी बघितली होती, त्याला कनेक्टेडच हा लायब्ररीचा एक भाग आहे. इथे समोर लायब्ररी लिहिलेलं सुद्धा आहे आणि त्याच्या बाजूलाच World Museum आहे. आत्ता जे तुम्हाला समोर हे पटलावर संपूर्ण दिसतंय हे World Museum आहे. तिथे डाव्या बाजूला दोन फलक सुद्धा लावलेले आहेत म्युझियमचे. हे म्युझियम बघायला आता आम्ही आतमध्ये जाणार आहोत. जशी आपल्याकडे पुणे दर्शन बस असते तशी इथे लिव्हरपूल दर्शनसाठी अशा बसेस आहेत आणि या बसेस आपल्याला संपूर्ण लिव्हरपूल फिरून दाखवतात. त्यामध्ये हा एक म्युझियम आणि हा एक भाग पण असतो. आता आम्ही म्युझियममध्ये आलेलो आहोत. म्युझियममध्ये आतमध्ये आल्या आल्याच हे संपूर्ण लाकडी नक्षीकाम केलेलं आपल्याला बघायला मिळतं. एका लाकडात बनवलेलं सुंदर नक्षीकाम आहे. हे World Museum बघण्याची पद्धत अशी आहे की वरच्या पाचव्या मजल्यावर आधी लिफ्टनी जावं लागतं. वरती स्पेस टाईम प्लॅनेटोरियम आहे, मध्ये डायनासोर्सचं आहे चौथ्या मजल्यावर, तिसऱ्या मजल्यावर world cultures ancient Egypt culture दाखवलेलं आहे आणि खाली असे वेगवेगळे ॲक्वेरियम एक आहे आणि तिकीट डेस्क ग्राउंड फ्लोअरला आहे. आता आम्ही म्युझियमच्या पाचव्या मजल्यावरती आलेलो आहोत. इथे प्लॅनेटोरियम आहे, प्लॅनेटोरियम बनवलेलं आहे. आम्ही पाचही मजले आम्हाला बघायचे आहेत, त्यामुळे पटापट जे आवडेल आम्हाला ते तुम्हाला जास्त दाखवतो. हे बघा, प्लॅनेटोरियमची चिन्ह इथं दिसायला लागलेली आहेत. प्लॅनेटोरियमच्या बाहेरच्या बाजूला जुन्या काळातली घड्याळं ठेवलेली आहेत. वेगवेगळ्या कालावधीमधली वेगवेगळी घड्याळं आपल्याला इथे पाहायला मिळतात.
आणि त्या बाजूला समोर आतमध्ये प्लॅनेटोरियम आहे. जुन्या काळातली घड्याळं प्लस घंटा वाजवण्याची साधनं. एका जुन्या काळच्या टेलिस्कोपमधून एक शास्त्रज्ञ आभाळाकडे बघतो आहे. इथे लिहिलेलं आहे की तो टाइम काउंटिंग करतो आहे. प्लॅनेटोरियममध्ये आतमध्ये हे स्पेसशिप ठेवलेले आहेत. वरती सुद्धा एक स्पेसशिप मोठं लावलेलं आहे सॅम्पल म्हणून, किंवा छोट्या आकाराचं स्पेसशिप लावलेलं आहे वरती. आणि हे प्लॅनेटोरियममध्ये वेगवेगळे इक्विपमेंट ठेवलेले आहेत. ह्या विश्वाकडं बघण्यासाठी जी जी काही साहित्य वापरलं जातं ते सगळं साहित्य या ठिकाणी प्लॅनेटोरियममध्ये ठेवलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, लुकिंग ॲट the universe लिहिलेलं आहे. या समोरच्या दालनामध्ये जुन्या काळातले टेलिस्कोप ठेवलेले आहेत. पितळी दिसत आहेत तुम्हाला, हे जुन्या काळातले टेलिस्कोप आहेत आणि त्याच्या बाजूला एक मोठा नवीन आधुनिक टेलिस्कोप ठेवलेला आहे. वर्ल्ड म्युझियममधल्या चौथ्या मजल्यावरती डायनासोर म्युझियम आहे. इथे बाहेरच असं एक घुबड जुनं ठेवलेलं आहे, जतन करून ठेवलेलं आहे आणि खाली एक फॉसिल ठेवलेलं आहे. डायनासोर म्युझियममध्ये आम्ही आता प्रवेश करत आहोत आणि समोरच आपल्याला एक मोठा डायनासोर हाडं बघायला मिळतात किंवा सांगाडे बघायला मिळतात डायनासोर्स. असे इथे वेगवेगळ्या दालनांमध्ये डायनासोरची हाडं किंवा दात ठेवलेले आहेत. अशी अनेक दालनं या डायनासोरच्या म्युझियममध्ये आहेत. बर्फामधलं अस्वल इथे जतन करून ठेवण्यात आलेलं आहे. बर्फामधला कोल्हा. असे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी इथे जतन करून ठेवण्यात आलेले आहेत. हे खरे प्राणी आणि पक्षी आहेत बरं का. यांना ट्रीटमेंट करून जपून ठेवण्यात आलेलं आहे. असे अनेक प्राणी इथे आपल्याला बघायला मिळतात. विविध प्रकारची मांजरं आणि मुंगुसं आणि वानर इथे ठेवलेले आहेत. एक झेब्रा पळतो आहे आणि त्याची शिकार सिंह करतो आहे. दोघांचंही जतन इथे केलेलं आहे. दगडावर उठलेले प्राचीन कालावधीमधले प्राण्यांचे पायाचे ठसे दाखवण्यासाठी हा दगड इथे ठेवलेला आहे. ह्याच्यावर 4-5 पायांचे ठसे आपल्याला दिसतात. अशा पद्धतीने आमचं डायनासोर म्युझियम बघून झालेलं आहे. आता आम्ही खालच्या मजल्यावर निघालो आहोत. डायनासोर्स ऑफ ज्युरॅसिक पिरियड इथे लिहिलेलं आहे आणि डायनासोरच्या वेगवेगळ्या प्रजाती आणि वेगवेगळे कालावधीमधली रूपं इथं दाखवलेली आहेत. खालच्या दालनामध्ये पण तुम्ही बघू शकता डायनासोरची वेगवेगळी रूपं इथं दाखवलेली आहेत. ॲन अर्ली बर्ड, पूर्वी पक्षी असे होते, एकदम प्राचीन कालावधीमध्ये पक्षी असे होते. आम्ही आता इव्होल्युशनचं दालन बघत आहोत. प्राचीन कालावधीपासून माणसांनी वापरलेली हत्यारं म्हणजे शस्त्र इथे दाखवलेली आहेत. दगडांनी बनवलेली शस्त्र वेगवेगळी इथे ठेवलेली आहेत. ही सगळी प्राचीन अर्वाचीन शस्त्र आहेत. इथे खाली तुम्ही बघू शकता वेगवेगळे हाडं खाली ठेवलेली आहेत.
माणसाच्या कवट्यांमध्ये किंवा चेहऱ्यांमध्ये कसा बदल होत गेला ते दाखवणारं इथं दालन एक आहे. 7 मिलियन इयर्स ॲगो पहिली 7 नंबरची, पहिली नाही, 7 नंबरची कवटी आहे. त्याच्या शेजारी वेगवेगळ्या काळातल्या माणसांच्या कवट्या इथे एकाच दालनामध्ये ठेवलेल्या आहेत. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे 0 नंबरची जी आहे ही आत्ताच्या कालावधीमधल्या मानवाची कवटी आहे. आता आम्ही खालच्या मजल्यावरती एन्शंट इजिप्शियन कल्चर बघायला आलेलो आहोत. चीनमधले राजे इतिहासामध्ये असल्या प्रकारचे वेशभूषा करायचे. त्याच्या पुढच्या दालनामध्ये जपानचे समुराई आणि त्यांच्या तलवारी ठेवलेल्या आहेत. अशी वेगवेगळी दालनं, वेगवेगळी शस्त्र इथे आपल्याला बघायला मिळतात. काही वस्तूसुद्धा, कमंडलूसारख्या वस्तू, पेट्या वगैरे आपल्याला इथे बघायला मिळतात. आपण चीनी संस्कृती बघितली, जॅपनीज बघितली, आता इथे तिबेटियन संस्कृतीची काही प्रतीकं ठेवलेली आहेत. तिबेटियन संस्कृतीची काही चिन्ह, बुद्धाचे काही चिन्ह इथे ठेवलेली आहेत. गौतम बुद्धाचे पुतळे जुने इथे ठेवलेले आहेत. अशा प्रकारची अनेक दालनं आपल्याला ह्या मजल्यावरती बघायला मिळतात. वेगवेगळ्या संस्कृती जगामधल्या, विशेषतः आशिया खंडातल्या संस्कृतींचं प्रदर्शन इथे घडवलेलं आहे. तिबेट अँड the British असं एक दालन इथे बनवलेलं आहे. तुम्हाला आत्ता जे पटलावर दिसतं हे तिबेट अँड the British इथे लिहिलेलं आहे. पुढच्या दालनाचा मी फक्त तुम्हाला 360 डिग्री व्ह्यू दाखवतो, माहिती सांगत नाही कारण आपल्याकडं वेळेची मर्यादा आहे. अशा प्रकारे अनेक दालनं इथे आहेत. वर्ल्ड कल्चर्स अमेरिकाज, आता अमेरिकाचा भाग सुरू होतो. जुनी बोट, इथून पुढे अमेरिकेची संस्कृती आपल्याला दाखवली जाईल. अमेरिकन संस्कृतीच्या दालनाचा फक्त 360 डिग्री व्ह्यू मी तुम्हाला दाखवतो. त्या अनेक दालनं आणि अनेक वस्तू अमेरिकन संस्कृतीमधल्या ठेवलेल्या आहेत. आणि पुढे आफ्रिकेचं दालन आहे, आफ्रिका. आता जे तुम्हाला समोर दिसतं आहे हे आफ्रिकेचं दालन आहे, आफ्रिका. तुम्ही फक्त बघत राहा, मी तुम्हाला जे दिसतंय ते दाखवतो. इथे अतिशय शांतता आहे म्हणून मी हळू ध्वनीच्या पातळीमध्ये बोलत आहे. अशी अनेक दालनं ह्या मजल्यावरती आम्हाला बघायला मिळाली. आता आम्ही इजिप्शियन संस्कृतीच्या दालनामध्ये आलेलो आहोत. हे इजिप्शियन संस्कृतीचं दालन आहे. बघू शकता तुम्ही उजव्या बाजूला पिरॅमिडचे फोटो लावलेले आहेत आणि हे सगळं इजिप्शियन संस्कृतीचं दालन आहे. एन्शंट इजिप्त त्याची माहिती लिहिलेली इथे आणि इथपासून पुढे त्यांची दालनं चालू होतात. या सगळ्या छोट्या छोट्या कप्प्यांमध्ये त्यांच्या जुन्या वस्तू ज्या सापडलेल्या आहेत त्या सगळ्या ठेवलेल्या आहेत. हे छोटे छोटे कप्पे आहेत आणि या कप्प्यांमधनं सगळ्या जुन्या वस्तू इजिप्शियन संस्कृतीमधल्या ठेवलेल्या आहेत. समोर रिव्हर नाईल आणि अजून भरपूर दालनं इजिप्शियन संस्कृतीची आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. प्राचीन अर्वाचीन कालावधीमधला माणूस जसा सापडला तसाच्या तसा इथे ठेवलेला आहे. आपल्याला बघून बघून कंटाळा येतो, एवढ्या वस्तू आणि एवढं काही बघण्यासारखं इथे आहे. खूप सारं बघण्यासारखं आहे. अख्ख्या जगातल्या एकेका भागाच्या संस्कृतीची सगळी चिन्ह, प्राचीन चिन्ह इथे ठेवलेली आहेत. हे तुम्ही बघू शकता केवढी मोठी दगडी मूर्ती ठेवलेली आहे.
Egypt, African kingdoms, Africa खंडातल्या प्राचीन वस्तू त्या सगळ्या इथे ठेवलेल्या आहेत. तिथेच आतमध्ये एका बाजूला the mummy room आहे. इथे सगळ्या मम्मीज ठेवलेल्या आहेत. प्राचीन कालावधीमधल्या मम्मीज अशा प्रकारे इथे जतन करून ठेवण्यात आलेल्या आहेत. Mummies. Bees a story of survival हे पेड म्युझियम इथे एक आहे. आम्ही आत जात नाही आहोत. त्याच्यासमोर क्लोअर नॅचरल हिस्ट्री सेंटर आहे. इथं विविध प्रकारचे प्राचीन पक्षी, मासे, मोठमोठाले पक्षी, त्यानंतर या बाजूला पेंग्विन असे वेगवेगळे पक्षी ठेवलेले आहेत आणि प्राणी आहेत काही. वेगवेगळ्या प्राण्यांच्या जुन्या काळात सापडलेल्या कवट्या, मुखवटे, हाडं इत्यादी सगळं काही ठेवलेलं आहे. या बाजूला तुम्ही बघू शकता हत्तीच्या कवट्या ठेवलेल्या आहेत. वर्ल्ड म्युझियमच्या पहिल्या मजल्यावरती ॲक्वेरियम आहे आणि त्याचं हे प्रवेशद्वार आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आपल्याला बघायला मिळणार आहेत. बहुतेक जगभरातले वेगवेगळ्या प्रकारचे मासे इथे ह्या ॲक्वेरियममध्ये ठेवलेले असतील. आपल्याकडे भारतामध्ये सुद्धा अनेक ॲक्वेरियम्स असतात, त्यामुळे मी तुम्हाला ॲक्वेरियम फारसं दाखवत नाही. तुम्हाला फक्त एक झलक दाखवतो, 360 डिग्री व्ह्यू असं ॲक्वेरियम इथे आहे. जगातला अतिशय दुर्मिळ असणारा निळ्या रंगाचा लॉबस्टर इथे ठेवलेला आहे आणि हा जिवंत आहे बरं का. आता आमचं वर्ल्ड म्युझियम बघून झालेलं आहे. आता आम्ही इथून बाहेर पडत आहोत. हे लिव्हरपूल शहर अतिशय शांत आणि जुनं शहर आणि सभ्य शहर वाटतंय आम्हाला. इथे आल्यानंतर आम्हाला असा भावना येते आहे की हे सभ्य लोकांचं शहर आहे आणि खूप सुंदर, स्वच्छ आणि जुनं कला, संस्कृती इत्यादींची खूप सुंदर भावना देणारं हे शहर आहे लिव्हरपूल. आमचं आता वर्ल्ड म्युझियम बघून झालेलं आहे आणि टॅक्सीत बसून आम्ही डॉक म्युझियम बघायला निघालेलो आहोत. आता आम्ही टॅक्सीने डॉक म्युझियमच्या परिसरामध्ये आलेलो आहोत. हा संपूर्ण डॉक म्युझियमचा परिसर आहे. इथे एक जायंट व्हील सुद्धा बघायला मिळतंय. जसं सिंगापूरला जायंट व्हील होतं किंवा आपण लंडनमध्ये लंडन I बघितलं होतं, तसंच इथे एक जायंट व्हील आहे आणि हा संपूर्ण परिसर आहे डॉकयार्ड म्युझियमचा. या ठिकाणी एवढे स्पॉट आहेत: Anchor Courtyard, International Slavery Museum, Merseyside Maritime Museum, Tate Liverpool आणि the Beatles story. इथे असलेल्या नदीसाठी आणि नदीमध्ये असलेल्या बोटींसाठी, अशा बोटींसाठी हे शहर प्रसिद्ध आहे किंवा हा स्पॉट, हे स्थळ प्रसिद्ध आहे. इथे आपल्याला बोटीतून फिरता पण येतं. आम्ही फिरणार नाही आहोत, पण असं ऐकलेलं आहे की इथे आपल्याला बोटीतून गोल फिरवलं जातं. हे समोर जे आपल्याला दिसतंय हे अल्बर्ट डॉक म्युझियम आहे. हे बघायला आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हे या नदीच्या काठावरतीच आहे. अल्बर्ट डॉक म्युझियमच्या समोर दिसणारं आधुनिक लिव्हरपूल, हे सगळं लिव्हरपूल आहे.
या परिसरामध्ये आपल्याला अनेक सीगल पक्षी उडताना दिसतात आणि सीगल पक्ष्यांचे ध्वनी आपल्या कानावर सतत पडत असतात. तुम्ही इथे बघू शकता, अनेक सीगल पक्षी तुम्हाला दिसतील. जशा लंडनमध्ये ओपन बसेस आहेत तशाच ओपन बसेस इथे सुद्धा आहेत. हे लिव्हरपूल शहर बघायला ह्या अशा पद्धतीच्या बसेस इथले लोक वापरतात. लिव्हरपूल आम्हाला जे जे दिसतंय ते ते तुम्हाला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. जसं आम्हाला दिसतंय, जसं आम्ही बघतोय, तसंच तुम्हालाही आम्ही इंग्लंड दाखवत आहोत. हे इथं आपण अल्बर्ट डॉक परिसरामध्ये आहोत. 1850च्या दशकामध्ये ह्या अल्बर्ट डॉकची निर्मिती केली होती आणि टायटॅनिक जहाज इथूनच सुटलं होतं, ह्या ठिकाणाहून सुटलेलं होतं. अर्थात ह्या इमारतीच्या पलीकडे ते डॉक आहे, पण इमारत समोर आहे. ह्या अटलांटिक पॅव्हेलियनमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम किंवा इतर प्रकारचे कार्यक्रम केले जातात. लिव्हरपूलमधल्या डॉकयार्डच्या मागच्या भागाचं हे दृश्य आहे. म्हणजे जशी खाडी असते ना, नदी आणि खाडी, त्याच्यामध्ये असलेल्या छोट्या बोटी असतात, तसा भाग इथे पण आपल्याला बघायला मिळतो. आता जे आपल्याला पटलावर दिसतंय ह्याला अल्बर्ट डॉक म्हटलं जातं. इथे छोट्या छोट्या क्रूज लागतात आणि मोठ्या टायटॅनिक सारख्या जहाज ह्याच्या पलीकडच्या भागात मध्ये लागतात. The pump house या समोरच्या जुन्या इमारतीवरती लिहिलेलं आहे आणि वरती एक निरीक्षण स्तंभ आहे. वरती तुम्ही बघू शकता, त्याला द्वारं केलेली आहेत, तिथून निरीक्षण करता येऊ शकतं. ही जुन्या काळातली इमारत दिसते आहे. आता पर्यटन केंद्र आहे म्हणल्यावरती खाद्यपदार्थांच्या गाड्या आल्यात. इथे अनेक खाद्यपदार्थांच्या गाड्या आपल्याला बघायला मिळतात. हे पक्षी बघा, पक्षी, असे पक्षी इथं सुंदर विहार करत असतात. आता ह्या आतमध्ये असलेल्या बोटी या छोट्याशा मार्गातून कशा आतमध्ये आल्या असतील? एकतर इथे वरती सेतू आहे, तर त्याचं उत्तर असं आहे की जसं आपण लंडनमध्ये उघडा होणारा सेतू बघितला होता, तसाच इथे फिरणारा सेतू आहे. हा जो गोल भाग समोर दिसतो आहे तुम्हाला, हा फिरतो, हे मधला भाग पूर्ण ओपन होतो, इथून बोटी आतमध्ये जातात आणि मग तो परत जोडला जातो. आता आपण ॲक्च्युअल अल्बर्ट डॉकवरती आलेलो आहोत. इथे लिहिलेलं पण आहे अल्बर्ट डॉक आणि हे समोर जे दिसतंय हे आपल्याला अल्बर्ट डॉकचा संपूर्ण परिसर आहे. अल्बर्ट डॉकच्या बाहेरच्या तारांना अनेक कुलपं लावलेली आपल्याला दिसतात, आम्हाला दिसतायत आता समोर लावलेली. जसे आपल्याकडे ठिकठिकाणी अशा प्रसिद्ध ठिकाणी किंवा तीर्थक्षेत्रामध्ये धागे बांधले जातात, तशी इथं कुलपं लावलेली आहेत. हजारो लाखो कुलपं इथं लावलेली आम्हाला दिसत आहेत. ही कशासाठी लावली ते आम्हाला समजलं नाही. जर तुम्हाला माहिती असेल तर कृपया कॉमेंटमध्ये लिहा. समोर तुम्हाला नेव्हीच्या मोठ्या बोटी दिसत असतील. हे डॉकयार्ड आहे, अल्बर्ट डॉकयार्ड. अशा मोठमोठ्या बोटी आणि क्रूज आपल्याला दिसतात. इथे उजवीकडे एक समोर मोठी क्रूज दिसते आहे, ती आपल्याला आता जवळ जाऊन पाहायची आहे. इथल्या लोकांनी श्रद्धेने लावलेली कुलपं बघा, या सगळ्या साखळ्यांना कुलपं लावलेली आहेत. अशी हजारो लाखो कुलपं इथे साखळ्यांना लावलेली आहेत.
आता जी तुम्हाला पटलावर लाल रंगाची इमारत दिसत आहे, 1883 मध्ये बांधलेली ही पायलट हाऊस आहे. याला पायलट हाऊस म्हणून नाव आहे. इथे समोर पाटी आहे बघा, 1883. सुंदर समुद्राचा किंवा खाडीचा आनंद तुम्ही पण घ्या, आम्ही पण घेत आहोत. अतिशय सुंदर दृश्य आहे आणि मन प्रसन्न होत आहे. इथे पेड बायनाक्युलर आहे, या बायनाक्युलरमधून काहीतरी आपल्याला समोरचं दिसतं. आता आम्ही प्रयत्न करतोय त्यातून बघण्याचा, काही दिसतंय का. समोर दिसणारी एक कार्गो शिप आम्हाला दिसली म्हणून तुम्हाला ती दाखवत आहे. अशा अनेक मोठ्या मोठ्या क्रूज किंवा बोटी आपल्याला इथे बघायला मिळतात. ही संपूर्ण खाडी आहे. ह्या बाजूला समोर समुद्र आहे, त्याच्यावरती आता एक क्रूज लागलेली आपल्याला दिसते कडेला आणि त्याच्या काठावरती असलेलं लिव्हरपूल शहर. इथे सुद्धा आपल्याला एक प्राचीन इमारत दिसते आहे. तुम्हाला आता समोर जी दिसते ही अतिशय प्राचीन इमारत बघूनच समजतंय की ही प्राचीन इमारत आहे. त्या प्राचीन इमारतीच्या वरच्या घुमटांच्या वरती सीगल पक्ष्यांच्या प्रतिकृती लावलेल्या आहेत. या डॉकयार्डच्या काठावरती हे वॉर मेमोरियल बनवलेलं आहे. हे जे काळ्या रंगाचे दिसत आहेत त्याच्यावरती हजारो सैनिकांची नावं लिहिलेली आहेत आणि मधून पलीकडे जाऊन समुद्राचं छान निरीक्षण करता यावं अशी सोय इथे केलेली आहे. आत्तापर्यंत आपण लिव्हरपूलमध्ये जे बघितलं ह्या भागामध्ये ते सगळं आधुनिक लिव्हरपूल होतं आणि त्याच्यासमोर आपण अल्बर्ट डॉकयार्ड बघितलं. हे समोर अल्बर्ट डॉकयार्ड आहे आणि त्याच्या पलीकडच्या बाजूला समोर याच्या पलीकडच्या तीरावरती जे दिसतं आहे ते सगळं जुनं लिव्हरपूल आहे. हा पुतळा लिव्हरपूलमधल्या कॅप्टन वॉकर काकांचा आहे. दुसऱ्या महायुद्धामध्ये हुतात्मा झालेल्या सैनिकांच्या स्मृतिप्रित्यर्थ इथे एक स्मारक बनवण्यात आलं आहे. आत्ता जे आपण स्मारक बघितलं त्याच्या शेजारी अजून एक स्मारक आहे. इथे मर्सी फेरीज नावाची बिल्डिंग आहे. इथून फेरी बोट सुटतात. या फेरी बोटच्या स्थानकापासून डबलिन आणि आयर्लंडला फेरी बोट्स जात असतात. बीटल बँड पथक तिथे बँड वादन करत आहे. त्याच्या बाजूला हा एक पुतळा आहे आणि या सगळ्या समोरच्या प्राचीन इमारती दिसत आहेत, जुन्या इमारती आहेत आणि ह्या डाव्या बाजूला आधुनिक लिव्हरपूल आहे. बीटल बँडच्या स्मरणार्थ इथे एक असं स्मारक बनवलेलं आहे. इथे हा गाणी गाऊन अर्थार्जन करत आहे आणि त्याच्या बाजूला बीटेल बँडचं स्मृतिचिन्ह आहे किंवा स्मृतिस्थान आहे. Beatle band.
तर दर्शक हो, उत्तर इंग्लंडमधल्या लिव्हरपूल शहरामधील सर्व प्रेक्षणीय स्थळांचं दर्शन आपलं झालेलं आहे. एवढं मोठं लांबलचक चलचित्र बघितल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद आहेत. आपल्या नेहमीच्या दोन विनंती तुम्हाला असतातच की आम्ही ह्या इंग्लंड प्रवासासाठी आपल्या वाहिनीवरती इंग्लंड नावाची एक प्लेलिस्ट बनवलेली आहे. त्या प्लेलिस्टची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. त्या प्लेलिस्टमधले सर्व चलचित्र पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला दक्षिणेपासून उत्तरेपर्यंतचा इंग्लंड संपूर्ण बघायला मिळेल. ही आपली पहिली विनंती असते आणि आपली नेहमीची दुसरी विनंती तर असतेच, आमच्या प्रत्येक चलचित्राला कृपया लाईक करत जा, एक छोटीशी टिप्पणी प्रत्येक चलचित्राला आवर्जून करत जा, म्हणजे आम्हाला समजतं की आमचे चलचित्र कोण बघत आहे.
आणि आमचे हे चलचित्र जर तुम्ही भारतीय संपूर्ण स्वदेशी असलेल्या ॲटोप्लेवरती बघत असाल तर आमच्या वाहिनीला फॉलो करा. आणि जर तुम्ही हे चलचित्र यूट्यूबवर बघत असाल, अमेरिकन यूट्यूबवर बघत असाल तर आमच्या वाहिनीला सबस्क्राईब करा, ही तुम्हाला नम्र विनंती आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या चलचित्रामध्ये. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.